जे जे त्यांच्या संपर्कात आले त्यांनाही वैभव साकारता आलं. तुम्ही आम्ही 69 ही उलटली. अनेक आचार्यांना, अनेक जुने पुराणे भिक्षू त्यांना मी टटोलतो. प्रत्यक्ष ज्या वेळेला रशियामध्ये गेले होते आनंद कौशल्यानी, तिकडनं आल्यानंतर लॉ कॉलेजमध्ये त्यांचं पटिच्च समुत्पादावर प्रवचन झालं. आम्ही ऐकायचो, स्टुडंट, कॉलेज स्टुडंट असताना ऐकायचो. आम्ही कसे पुस्तकातनं पाहून म्हणतो, सांगतोय तुम्हाला, अविद्या पच्चया संखारा संखार पच्चया विज्ञान इत्यादी इत्यादी. गोयंका गुरुजी 60 दिवसाच्या प्रवचनात गोयंका गुरुजींचं ऐकलं पटिच्च समुत्पाद. हॅलो म्हणते, हे असं आहे का? आम्ही काय हा धोत्रे माणूस आम्हाला काय शिकवेल? आमच्या अंगात येतं बरं, बुद्ध सांगत येतं एकदम आमच्या. हे बा, म्हणून अरिय सच्चान दर्शनम, धम्म आणि विनय हे माझे उत्तराधिकारी असा संघ हा रश्मी, बुद्ध रश्मी, त्यांचं चॅनल पण आहे. ते चॅनल पण कमीत कमी ही सगळी मंडळी युवा मंडळी आहे ना, ही सगळी युवा मंडळी धम्म प्रकाशित करता. माझं लक्ष आहे की कोण कोण कसा धम्म सांगतोय. कमीत कमी ही सगळी रश्मीवाली मंडळी कमीत कमी भगवंताची जी थिअरी आहे ना, थिअरी ओतप्रोत मांडण्याचा प्रयत्न करतायत. ओतप्रोत त्रिपिटक, त्रिपिटकातलं ज्ञान पाझरत पाझरत येतं. त्यामुळं खरं बुलढाण्याचं बुद्धठाणा करूच पुढे येणाऱ्या कालखंडात. मी एवढ्या लवकर काही मरणार नाही. आमचा शाळा देवेंद्र फडणवीस माहिती आहे, आम्ही 10 वर्षापासून तिकडे जात होतो पंढरपूरला. यावर्षी तो ज्या दिवशी आषाढी एकादशीला तिथे होता, आम्ही पण तिथे होतो. माझं इकडं प्रवचन ना त्यांचं तिकडं भाषण सुरू होतं. मी बोललो देवेंद्र फडणवीसला, इथे शेतकऱ्यांनो वारकऱ्यांनो इथे येऊच देऊ नका विठ्ठला ते साकडं काढायला येऊच देऊ नका. पहिल्यांदा कर्जमुक्त करा, मुंबईतनं घोषणा करा आणि तेव्हा इकडे या. पण कोणीच बोललं नाही वारकरी. काय करा. दुसऱ्या दिवशी काय बोलला, त्याच दिवशी अलीकडे हे लोक दिंडीत यायला लागले आणि विठ्ठल बुद्ध आहे, विठ्ठल बुद्ध आहे असं म्हणायला लागले. आता ते डिजिटल मंदिर करणार आहेत. आतलं सारं पहा तुम्ही, सगळंच बुद्धाचं. मी सिद्ध करून दाखवेन असं बाबासाहेब बोलले होते. हु आज विठ्ठल एक विशेष चॅप्टर लिहिणार. आम्ही देवदर्शनासाठी नाही जात ना, गुलामांना त्यांच्या गुलामीची जाणीव करून द्या म्हणजे ते बंड करून उठतील. हे पांढऱ्या पांढऱ्या ड्रेसात जाणारे सगळे, हे सगळे शेतकरी वारकरी आहेत ना. हे आषाढी एकादशीला यासाठी जात होते. ते हे मोठं केंद्र होतं ना पंढरपूरचं. पौंडरिक हे नावच महाधम्म रक्षित या अर्हस्थवीरांनी दिलेलं नाव आहे. तिथली जी मूर्ती आणलेली आहे, तो टोप आहे ना, तो ग्रीक म्हणून आणलेला आहे. पहा ना, तो महावंशामध्ये वाचा, तुम्हाला समजेल ना. एवढे मोठे पुरावे आहेत, आधार आहेत. बाबासाहेब बोलले मी सिद्ध करून दाखवेन. आम्ही यासाठी जातोय, त्या अनेक वारकरी संपर्कात आहेत. या वर्षी 2045ला हा मराठ्यांचा, वारकऱ्यांचा, नाथपंथीयांचा, ज्या लिंगायतपंथीयांचा, महानुभावपंथीयांचा, वारकरी पंथांच्या संप्रदायाचा धर्मांतराचा सोहळा आषाढी एकादशीला 2045ला होणार. 20 वर्षे तुम्ही मरायचं नाही.
म्हणजे तुम्हाला मी नाही म्हणणार, धर्मांतराचा सोहळा झाल्याशिवाय मराठे हे मनोज जरांगे पाटील सावध, आरक्षणाची चळवळ तुमच्या हातात काय दिलं माहिती आहे ना? मुंबईला गेलात आणि तो एक तुम्ही एक कागद दाखवला मोगलांच्या हातातला, हे मराठे कुणबी आहेत, त्यांनी एवढं तुरी दिल्या हातावर देवेंद्र फडणवीसांनी, सगळ्या मराठ्यांना लिहा आता कुणबी. सुप्रीम कोर्टाचा निर्णय म्हणतो प्रत्येक मराठा कुणबी होऊ शकत नाही. केवढा विरोधाभास. आता ते मंजूर तरी होईल का? कोणी त्या संसदेमध्ये बोलत नाही ते. मनोज जरांगे पाटील, आपला पराभवाचा इतिहास झाला. ते सगळे मराठे, कुणबी, तेली, कोळी, माळी, लोहार, सगळे ब्राह्मणेतर आदिवासी भटके विमुक्त धर्मांतरी झाले. मुस्लिम असू दे की हिंदू, कुणी असू दे, हे एकेकाळचे सगळे बुद्धिस्ट होते. नागपंथी, नाथ नागपंथी, हे सगळे नागपंथी आहे. नागांनी नागर लिपी आणली. हे फण्यावर उभी आहे म्हणते पृथ्वी, फण्यावर नाही. हे नागपंच फार साप नव्हता तो, नागराजे, नागराजांनी नागर लिपी आणली, दक्षिणेत पसरली ना. हे पाली भाषेचंच वैभव आहे, पाली भाषेतलं उच्च विकसित रूप आहे. मोहेंजोदडो आणि हरप्पाला गेलं ना, तिथं पाहिलं तर कोणागमन, ककुसंत, काश्यप बुद्धांचे स्तूप दिसतात. 7 बाय 12च्या कुठे आहेत, विहिरी आहेत भिक्षूच्या. हे बुद्धिस्ट, तिथे वैदिक संस्कृतीचं काही लेणं देणं नाही आहे. हे आमचं समजा आमची संस्कृती आहे ती. पण इतिहासाचं विस्मरण झालं, इतिहास भुललो. बाबासाहेबांनी उजागर केलंय. गुलामांना त्यांच्या गुलामीची जाणीव करून द्या म्हणजे ते बंड करून उठतील. 1 जानेवारी 1927ला तिथून गेले. 13 ऑक्टोबर 1935ला नाशिकला येवल्यामध्ये सभे परिषद बोलावली. 35,000 लोक त्या परिषदेला हजर राहिले. गुलामांना त्याच्या गुलामीची जाणीव करून द्या म्हणजे ते बंड करून उठतील. महारांची मनं टटोलण्यासाठी महारांची स्वतंत्र परिषद बोलवली. दोन्ही हात उंचावून बाबासाहेबांच्या म्हणण्याला साथ दिली. जन्म घेणे माझ्या हातात नव्हतं, पण जगणं आणि मरणं माझ्या हातात आहे. चुकूनही या ब्राह्मणवादी तुरुंगात मी जगणार नाही आणि मरणार नाही. जरी मी हिंदू म्हणून जन्माला आलो तरी मी हिंदू म्हणून मरणार नाही. त्यांनी त्यांची ही भीम प्रतिज्ञा 21 वर्षानंतर नागाच्या नागभूमीवर पूर्ण केली. धम्मक्रांती घडवली. 21 वर्ष वाट पाहिली. सह्याद्री कुंड पुराण माहिती नाही, मागच्या वेळेला आलो तर तुम्हाला कमीत कमी पहा. मी जे वाचलं सह्याद्री कुंड पुराण मुंबई मराठीमध्ये दादरला, आता तिथून कोणी गट ग्रंथ गायब केला माहिती नाही. सगळ्या ब्राह्मणेतर आदिवासी भटक्या विमुक्तांना, अस्पृश्यांना, धर्मांतरित झालेल्या मुस्लिम असोत की सगळे ख्रिश्चन यांना घाण घाण शिव्या शाप देणाऱ्या म्हणींचा संग्रह आहे सह्याद्री कुंड. मराठीतल्या म्हणी आहेत. हा आमचा एकेकाळचा नागवंशी समाज, कुणबी समाज, 25 डिसेंबर 1954ला देहू रोडच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करताना बाबासाहेब बोलले होते, 2000 लेण्या या देशात आहेत, यापैकी 1700च्या वर महाराष्ट्रात आहेत. सबंध हा सगळ्या महाराष्ट्रातला सगळे हे ब्राह्मणेतर आदिवासी भटके विमुक्त सारेच बुद्धिस्ट नागवंशी लोक होते. प्राचीन काळात नागवंशीय लोक होते हे. आम्ही पराभूत झालो. या गुलामांना त्यांच्या गुलामीची जाणीव करून द्या. या सह्याद्री कुंड पुराणामध्ये हिंदू हा शब्द आहे की नाही? हिंदू, दयानंद सरस्वती, सत्यार्थ प्रकाश, पेज नंबर 83 पहा. ते काय लिहितात? हिंदू पर्शियन शब्द आहे, इराणला पर्शिया म्हणत, पर्शियन भाषा आहे. पर्शियन या शब्दाचा अर्थ काय होतो? गुलाम, काळा, दास, चोर, लुच्चा, लफंगा. वाचून पहा, अँड्रॉइड मोबाईल तुमच्याकडे आहे. दयानंद सरस्वती सत्यार्थ प्रकाश या ग्रंथातली आम्हाला दिलेली पर्शियन लोकांनी दिलेली शिवी आहे या शब्दात बोलले. ब्राह्मणी धर्मांचं हे नामकरण शेंडीवाल्यांनी हिंदू केले, आपल्याला कळूच दिलं नाही. अनभिज्ञ आहोत. सिंधूवरून हिंदू नाही, हे ककुसंदाच्या आईचं नाव होतं सिंधू. ककुसंदाच्या काय ते सैंधव संस्कृतीचं नाव बदलून या शेंडीवाल्या सरकारनी आता सरस्वती दिलं बरं का. विकृतीकरण केलेलं आहे. मी त्याच वेळेला दिल्लीत असताना निषेध केला. आता 27 तारीख आहे, जाऊन राहिलं. हे मोठे मोठे सबूत तिथे जोडावे लागतील. सूर्यकांत काय, सूर्यकांतचा बाप जरी तिथे सुप्रीम कोर्टात असला, कोणी असलं तरी प्रबळ सबूत तर पाहिजे नाही. पण त्यांची इच्छा कशी दिसली? श्रद्धेच्या आधारावर निर्णय. ते उलट प्रश्न त्रिपाठी सुरेश साईंचे वकील आहेत त्रिपाठी, त्यांना काय म्हणाले सुप्रीम कोर्ट, तुम्ही भगवान बुद्ध विष्णूचा अवतार नाही हे सिद्ध करून दाखवा. आता बाबासाहेबांचं आता स्टेटमेंट आहे ना 22 प्रतिज्ञेमध्ये, तर ते स्टेटमेंट ते खरं मानतील का? कसं दाखवाल तुम्ही हा विष्णूचा अवतार नाही? एक डॉक्युमेंट आमच्याकडे आहे, गोयंका गुरुजींनी 1999ला तीनही शंकराचार्यांकडून बाकायदा लिहून घेतलेला आहे की भगवान बुद्ध विष्णूचा अवतार असू शकत नाही, होऊ शकत नाही. त्याच्यावर शंकराचार्याच्या सह्या आहेत. आता हे तर डॉक्युमेंट शंकराचार्य काय चुकीच्या सह्या तसं सांगतील का? तरी मात्र सुप्रीम कोर्ट आपल्या बाजूनं निर्णय देईल याची शक्यता नाही. आपलं आहे तरी शिवमंदिर म्हणायला लागले आता. त्यामुळे हे एवढं विकृतीकरण, हे प्रतिक्रांतीवाद्यांचे हे संपूर्ण धोरणं हे आपल्याला मारक आहेत. धम्म संस्कृतीवर हे हल्ले आहेत. बुद्ध जयंतीला हा जाणीवपूर्वक केलेला हल्लाच होता.
सांप्रदायिक तणाव वाढवून हे हिंदू मुस्लिम, बुद्धिस्ट मुस्लिम अशा रीतीनं अल्पसंख्याकांवरती हे हल्ले करून आपली पोळी भाजण्याचं काम ब्राह्मणवादी सरकार करत आहे. आमचा साळा देवेंद्र दोन्ही पहा, तो काय म्हणाला माहिती आहे? हे अर्बन नक्सल आहेत, हे इथे येतात ना दिंडी, इथे अर्बन. आमच्यासाठी एक दुसऱ्याच दिवशी कायदा गेला. कायद्याचं नाव काय? नागरी सुरक्षा कायदा. नाव काय? नागरी सुरक्षा कायदा. आणि हा कायदा करून कुठे सगळं 99 वर्षाच्या लीजवर आमचे गौतम अडाणी आहेत ना, त्यांना नरेंद्र आणि देवेंद्र मिळून, हा देवेंद्र गडचिरोली जिल्ह्याचा पालकमंत्री आहे, सगळे अडाणीच्या घशात घातली. एवढंच एवढं आहे जंगल, तिथे सोन्याच्या खाणी, अभ्रकाच्या खाणी, हिऱ्याच्या खाणी लागल्या. आणि 99 वर्षाच्या लीजवर ते गेले. तुम्ही बोलाल ना तर 2 वर्षासाठी तुम्हाला जमानत नाही मिळणार. 1946 पासूनच चालत आलेली लेह लद्दाखची चळवळ, आमचे जे ओरिएटर आहेत, कमीत कमी जे वांगचूक आहेत, डॉक्टर वांगचूक आहेत, स्कॉलर आहेत, हो सायंटिस्ट आहेत पर्यावरण. आणि मागच्या निवडणुकांच्या आश्वासनामध्ये संविधानाच्या सहाव्या सूचीप्रमाणे आम्ही लेह लद्दाखला राज्याचा दर्जा देऊ हे आश्वासन दिलं होतं. ते निदर्शनाला बसले तर आता त्यांना रासुकामध्ये डांबले, 2 वर्ष जमानत नाही. त्या गावात जाऊन मुलांच्यावर गोळ्या चालवल्या, अजून पेपरला आलेलं नाही आहे. त्यांच्या पाठीशी महाराष्ट्रात मोर्चा, मीच तर एकदा बडबड केली होती दिल्लीत, तुम्ही तर काय मोर्चे काढलेच नाही त्यांच्या समर्थनात. हा सगळा लेह लद्दाखचा दृष्टिकोन, बुद्धी, छोटी छोटी राज्य असली, ही राजकीय दृष्टिकोन देखील नाही आहे, आम्हाला सांगावं लागतं तुम्हाला. आता राज्यशास्त्र आपला विषय होता म्हणून बरं आहे, तर कमीत कमी या राज्यशास्त्राची हा संपूर्ण ज्या त्रुटी आहेत त्या त्रुटी हळूहळू पण तुम्हाला समजल्या पाहिजेत नाही. हा वांगचूकसाठी आम्ही मोर्चे काढले, पण तुम्ही अजून मोर्चे काढले नाही बुलढाण्यात वांगचूकच्या समर्थनासाठी. ते बुद्धिस्ट लोक आहेत आणि त्यांच्यावर हा कठोर केलेला हल्ला आहे. आश्वासन तर दिलं, आता राष्ट्रद्रोह आहे. आता राष्ट्र म्हणजे सरकारी पद्धतीनं ते गेले त्यावेळेला ते राष्ट्रभक्त होते आणि आता मास्तर राष्ट्रद्रोही आहे, स्वतंत्र राज्याचा दर्जा द्या म्हणून. अशा रीतीने ही मुस्कटदाबी संविधानाच्या मूलभूत हक्कावर गदा आहे. 2 वर्ष त्यांना जमानत मिळणार नाही. काय कराल तुम्ही आता? त्यांच्या जमानतीसाठी कोण जाईल कोर्टात? सुप्रीम कोर्टात नाही जमानत करतायत. त्यांच्यासाठी काय करसाल तुम्ही आता? ते आपले बुद्धिस्ट आहेत, स्कॉलर आहेत, आंदोलन सुरू आहे, त्या आंदोलनात सगळे पोलीस राज आहे तिथे आत्ता या क्षणाला. त्यामुळे ही राजकीय दशा आणि दिशा तुम्हाला दिसत नाही. रिपब्लिकन पार्टी जिवंत आहे की नाही असं वाटायला लागलं बाबासाहेबांची.
त्यामुळं हे राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक आणि आर्थिक या सगळ्या अंगांवरती आपल्याला सगळे फेल आहोत, आपण मागे सरलो आहोत. या सगळ्या अंगांची परिपूर्तता स्थापित करण्यासाठी म्हणून पहिल्यांदा धम्मवान बना, धम्मवती बना. दर पौर्णिमा, अमावस्या, अष्टमीला तुम्हाला आता उपलब्धी झालेली आहे. यश भंते इकडे आलेले आहे, तर उपलब्धी झालेली आहे. कमीत कमी या उपलब्धीमध्ये तुम्हाला ध्यान करायला मिळेल, तुम्हाला उपोसथ करायला मिळतील. तुम्ही हे रश्मी बुद्ध रश्मी विहार महाविहार बांधल्यानंतर कमीत कमी महिन्याचे 4 उपोसथाचे दिवस दानादी कर्म करायला मिळेल. आणि सगळ्या अंगांनी पाहण्याची दृष्टी सती संपजन्याच्या अभ्यासानंतर ही उपलब्धी होते, त्याशिवाय नाही होणार. तुम्हाला सगळ्यांना सतीपट्ठानापर्यंत जावं, सतीपट्ठान शिबिरं करावी लागतील, लांब लांब कोर्सेस करावे लागतील. आणि सगळ्या मारबाधा आहेत त्या मारबाधा दूर करण्यासाठी कल्याण मित्र तुमचे हळूहळू पसरले आहेत, आले आहेत. त्या कल्याण मित्रांची भूमिका बजावणारी ही येणारी पिढी ही सक्षम पिढी आहे. हे कल्याण मित्र तुम्हाला मिळो तुमच्या पुण्यकर्माच्या आधारावर आणि सगळ्या मारबाधा दूर करण्याचे मार्गदर्शन करण्याची धमक या युवा पिढीमध्ये, युवा भिक्षूंमध्ये आहे. हे संपूर्ण परिपूर्णत्वाकडे, परिशुद्धतेकडे जाण्याचे काम बुद्ध ठाण्याचं परिपूर्ण हो. खूप मंगल हो. बुद्ध धम्म संघाच्या प्रभावानं आपलं सगळ्यांचं मंगल हो. धर्म हिंदू नसतो, बौद्ध नसतो, जैन नसतो, शीख नसतो, यहुदी नसतो, ईसाई नसतो, मुस्लिम नसतो, जैन नसतो, ब्राह्मण नसतो, ब्राह्मणेतर नसतो. धम्म शुद्ध असतो, सत्य असतो, परिशुद्ध असतो, विशुद्ध असतो. आर्य सत्याचा साक्षात्कार करून सोतापन्न, सकदागामी, अनागामी आणि मागच्या वर्षी जाऊन आलो तिथे म्यानमारला, तिथे त्या त्रिपिटकाच्या घरात गेलो, बाहेर पडावं असं वाटत नाही. त्या सगळ्या 84,000 धम्मस्कंदांमध्ये एकही शब्द बौद्ध नाही आहे. सिद्धार्थ गौतमाने बुद्धत्व प्राप्त केलं तर बौद्ध धम्माची स्थापना हे वारंवार आपल्याला त्रिपिटकात सद्धम्म दिसतं. सद्धम्म, सत्यधम्म. हा सद्धम्म धारण आर्य सत्याचा साक्षात्कार करूनच केला जातो. अरिय सच्चान दस्सनं. हे सारे संप्रदाय पुढे पुढे या बुद्धिस्ट लोकांना बौद्ध म्हणू लागले. धर्म का कुठे बौद्ध आहे का? पण तो तुमच्या लिखाणावर तर बौद्ध लिहिता येत नाही. तर हे एवढं चुकीचं गणित नाही तर ते BTMCचा कायदा जाणून बुजून मंदिर करून टाकलं विहाराला. ते लिहिणंच गलत आहे आणि चुकीचं आहे. त्यामुळे त्याला चॅलेंज करण्यासाठी सबळ पुरावे पाहिजेत. 27 तारखेला हा पुरावा आम्ही देणार आहोत. दिल्लीला मी राहणार आहे सुप्रीम कोर्टात. ही पुन्हा रस्त्यावरची लढाई आपल्याला लढावी लागण्याची चिन्ह दिसत आहेत. सुप्रीम कोर्टाकडून न्याय मिळेल याची गॅरंटी राहिलेली नाही.
त्यामुळं या राजकीय, सामाजिक, आर्थिक आणि सांस्कृतिक आंदोलनामध्ये मार्गदर्शक म्हणून आम्ही राहू. तुरुंगात मात्र जायचं काम पडलं तर तुम्ही जायचं, आम्हाला नाही. चिवरदारी तुरुंगात जाणं चांगलं नाही. म्हणून या सगळ्या आम्ही मार्गदर्शक राहू ना, पण तुरुंगात तुम्हाला जायचं काम पडलं तर तुम्ही जावं. कमीत कमी ही सगळ्या अंगांनी ही परिपक्व अशी लढाई विकसित करण्याची, सगळ्यात सारं जगत बुद्धमय धम्ममय करण्याचं काम हे जगात सगळ्यात मोठं कठीण काम आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुमच्या आमच्यावर सोपवलेलं आहे. म्हणून या गुलामांना त्याच्या गुलामीला जागवणे, त्या सह्याद्री कुंड पुराणाचे दाखले यासाठी दिले तर बाबासाहेबांनी. हा आमचा कुणबी समाज, एकेकाळचा हा नागवंशी समाज, भगवान बुद्धांचे संपूर्ण वारसदार लोक. पण या कुणब्यांविषयी काय घाण ओकली आहे त्या धर्मग्रंथामध्ये. हा घाम गाळणार, हाडाची काळ रक्ताचं पाणी करून या देशाला जगवणारा, जिवंत ठेवणारा, पालनपोषण करणारा हा कुणबी समाज, कुडवाडी समाज. काय लिहिलंय? कुणबटम धसकटम, अक्कल थोडी आणि बायको विकून घेतली घोडी. गेला तर रुमण्याशी, नाही तर आला तर ढोमण्याशी. एका तरी कुणब्यानी वाचलं का? मामा देशमुख आमचे प्राध्यापक एवढे खतखत हसायचे, हा साळुंके एवढं खसका, आमच्याविषयी काय घाण ओकली आहे या लोकांनी म्हणे. सकाळी उठल्याबरोबर सगळ्यांची तोंड पाहावी, पण तेल्याचं तोंड पाहू नये म्हणतो. काय झालं त्यांच्या तोंडाला? अजूनही आमचे मोहन मामा भागवत सकाळी उठल्यावर नरेंद्र मोदीचं तोंड पाहत नाही, कारण तो तेली आहे म्हणून, रेकॉर्डवर तेली आहे म्हणून तेली तो आहे की नाही मला नाही माहिती. त्यांची डिग्री बिग्री, मी जर सुप्रीम कोर्टाचा असतो ना, तिथून याची डिग्री काढून याचं सरकार, सारं केंद्र सरकार उद्ध्वस्त करून टाकलं, रद्द बेबडतर. देवेंद्रचंही असंच केलं असतं. पण आता हे आमच्या भूषण गवईला बुद्धी सुचली नाही तर मी काय करायला? तसं गाईट होतं सारखं, त्यांच्या आईकडून वदवून पण घेतलं, पण नाही पूर्ती झाली नाही. आई वाघीण निघाली. अमरावतीला प्रमुख अतिथी म्हणून कोंबलं होतं, हे षडयंत्र आहे. कमीत कमी ती जाहीरपणे तिने निषेध तरी केला ना, हे षडयंत्र आहे म्हणून. वाघीणसारखी टरकारली ना. तरी मी बोललो, भाईजान असली माँ का दूध पिया हो ना, तो निर्णय बराबर देना. आता काय करू, आता काय बोलू, कोणत्या शब्दात बोलू? त्यामुळं हा ब्राह्मणेतर समाज, गुलाम झालेला समाज, याला गुलामीचं जीवन जगण्याची सवय झाली. मांग महार कुसाच्या बाहेर, सोनार सख्या बहिणीची खाणार. एका तरी सोनाराने वाचलं? गोंड गोवारी जात बुवारी, गोंड गोवारी हेकड माना, आंबील पाहून शिव लाडोना. माना माणुसकीत नाही आणि डुकर सरकशीत नाही. धनगर कोळी माळी कलार ढिवराची धुटी आणि अटकला बोटरे जाशील कुठी.
केवढ्या शिव्या शाप देणाऱ्या म्हणे. आता मी भिक्षू बनल्यामुळं माझ्या तोंडावर पाबंदी लागली. आमच्या मुसलमान बांधवांनी, हे आमच्याच रक्ताचे ना, हे धर्मांतरित झालेले लोक, आमचे सगळे नागवंशी लोक, बुद्धिस्ट लोक होते. या मुस्लिम बांधवांविषयी काय लिहिलंय? बांडा मुसलमान आणि वेळवाची. समोरचे शब्द नाही बोलू शकत मी, एवढे घाण घाण आहेत, सांगण्यासारखे नाही आहे. गुलामांना त्याच्या गुलामीची जाणीव करून द्या, म्हणजे ते बंड करून उठतील. मात्र आम्ही बंडाची भाषा त्यांना, गुलामांना त्यांच्या गुलामीची जाणीव करण्यामध्ये आपण यशस्वीता गाठली असती तर सुनामीसारख्या धर्मांतराच्या लाटा उसळल्या असत्या. आपण कमजोर पडलो हे कबूल करावं लागेल. पुन्हा नव्या दमानं नव्या जोमानं कामाला लागावं लागेल. आणि या गुलामांना अशा सुनामीच्या म्हणून 2045ला तुम्ही मरायचं नाही, 20 वर्ष मरायचं नाही. म्हणजे धर्मांतराचा, मराठ्यांच्या धर्मांतराचा सोहळा तुम्हाला पंढरपूर, बाबासाहेबांनी पंढरपूरच ठरवलं होतं धर्मांतराचं ठिकाण. पण पंढरपूरचे लोक, सोलापूरचे लोक लय जड माथ्याचे, अजूनही अजून देवी देवतांची पूजा करतातच. त्यामुळं 2045चा हा सोहळा पाहण्यासाठी धर्मांतराचा, तोपर्यंत मरायचं नाही. हा, तोपर्यंत हे बुद्ध रश्मी विहार मोठं विहार झालं पाहिजे. सगळा हा येणारी पिढी ही धार्मिक पिढी झाली पाहिजे, ज्या आधारावर हे मार्गदर्शक मंडळी आपल्याला कल्याण मित्र मिळतील आणि सद्धम्मामध्ये पुष्ट करण्यासाठी आपलं खूप भाग्य उजाळेल. हे बोधी ज्ञानाच्या आधारावरची श्रद्धा, मिथ्या श्रद्धा नाही. ही बोधी आहे, बोधीचं अंग आहे. त्यामुळे हे बोधी अंग खूप पुष्ण परिपूर्ण हो. या परिशुद्धतेची ही चाहूल, हा पूजनीय भिक्षू संघ आपल्याला खूप मार्गदर्शक ठरणार आहे. भविष्यामध्ये येणाऱ्या पिढीचं भविष्य हे उज्ज्वल असणार आहे. बुद्ध धम्म संघाच्या प्रभावानं आपलं सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो. भवतु सब्ब मंगलं, भवतु सब्ब मंगलं, भवतु सब्ब मंगलं.
साधु, साधु, साधु। बहुत बहुत धन्यवाद देते हैं हमारे परम पूजनीय ज्ञानज्योति महास्थविर भंते जी को।